तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी हे एक चित्र आहे युके मधल्या म्हणजेच ग्रेट ब्रिटन मधल्या एका अशा दाम्पत्याची म्हणता येईल की जिथे या स्त्रीचा मृत्यू हा सध्या या इंग्लंडमध्ये गाजत असलेल्या अत्यंत जो ब्लड स्कॅन्डल आहे त्या ब्लड स्कॅन्डलमुळे यांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला वृद्ध या ठिकाणी महिला दिसत आहेत, त्यांचा सुद्धा एड्समुळे मृत्यू झालाय, पण त्यांना जो एच आय व्हीची लागण झाली होती ती या ब्लड स्कॅन्डलमधून झाली होती, त्यातून त्यांचा मृत्यू झालेला आहे. एवढंच नव्हे तर इथे तुम्हाला जे काही असंख्य फोटो दिसत आहेत आणि हे अर्धच छायाचित्र अशा अनेक आहेत त्या ठिकाणी, तर जवळपास तीन हजाराहून जास्त लोकांचा मृत्यू, ज्यामध्ये दीडशे पेक्षा जास्त लहान बालकांचा मृत्यू या ब्लड स्कॅन्डलमधून झालेला आहे. या ब्लड स्कॅन्डलमधून त्यांना जी एच आय व्हीची बाधा झाली, हेपेटायटिस सी त्याची जी बाधा झालेली आहे त्याच्यामधून ह्या लोकांचा मृत्यू झालाय. आणि हे फक्त उघडकीला आलेले आकडे आहेत मित्रांनो, माहीत नाहीये या हिमनगाच्या टोकाखाली आणखी किती मोठा बर्फ आहे, कारण या एकोणीसशे सत्तर पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत असं दूषित रक्त या सर्व लोकांना देण्यात येत होतं. युके मध्ये जेवढे काही सरकारी दवाखाने आहेत त्या सर्व सरकारी दवाखान्यामध्ये असं सरकारी दूषित असं हे दूषित स्वरूपाचं रक्त देण्यात येत होतं आणि यातून असंख्य लोकांना एच आय व्हीची बाधा झाली आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या जोडीदारांना एच आय व्हीची बाधा झाली आहे. अजून आता आपल्याला माहित नाही, कारण हे एच आय व्हीचे जे काही लक्षण असतात ते दहा दहा वर्षानंतर दिसायला लागतात, म्हणजे आणखी पुढचे दहा ते पंधरा वर्ष हा युके समाज, हा ग्रेट ब्रिटनचा समाज या ब्लड स्कॅन्डलच्या परिणामांना भोगत राहील आणि या सगळ्या परिस्थितीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर तिथे आता लोक रस्त्यावर उतरत आहेत आणि we need justice म्हणून मागणी करतायत ह्या सगळ्या बाबीची, की नक्की पण हे काय आहे, हे कसं उघडकीला आलंय, काय संदर्भ आहे, आता आपण याची चर्चा का करतोय, त्याचं कारण असं आहे की युनायटेड किंगडमच्या दूषित रक्त घोटाळ्याच्या संदर्भात एक स्वतंत्र चौकशी समिती नेमण्यात आली होती आणि या चौकशी समितीने आपला अहवाल वीस मे रोजी प्रकाशित केलेला आहे. आणि या अहवालामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की या अहवालात असं आढळलेलं आहे की सरकारने अनेक त्रुटींवर पांघरून घातल्यामुळे एकोणीसशे सत्तर पासूनच्या मार्गारेट थॅचर तेव्हापासूनच्या या सर्व सरकारांनी या सार्वजनिक आरोग्य सेवेमधल्या अनेक त्रुटींवर सतत पांघरून घातल्यामुळे कमीत कमी तीन हजार लोकांना एच आय व्ही किंवा हेपेटायटिस सी ची लागण झालेली आहे आणि त्यांचे मृत्यू झालेले आहेत. फक्त हा ज्ञात आकडा आहे हे लक्षात असू द्या.
आणि या चौकशी अहवालामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की चेहरा लपवण्यासाठी, टू हाईड the face, चेहरा कधी लपवावा लागतो माणसाला? जेव्हा त्याने काहीतरी काहीतरी विचित्र वागलेलं आहे किंवा त्याने अनैतिक वर्तन केलेलं आहे तेव्हा. म्हणून सरकारांनी, आतापर्यंतच्या सरकारांनी चेहरा लपवण्यासाठी आणि खर्च वाचवण्यासाठी, पुढचा शब्द तर म्हणजे अक्षरशः अंगा अंगाचा तिळपापड व्हावा या पद्धतीने चेहरा लपवण्यासाठी आणि खर्च वाचवण्यासाठी आतापर्यंतच्या सरकारांनी नेहमी सत्य लपवलं आणि ज्यातून या घोटाळ्याची सरकारी लपवाछपवी. हा चौकशी अहवाल आणि त्याचे अध्यक्ष काय म्हणतात की या घोटाळ्याची सरकारी लपवाछपवी कोणत्याही सुनियोजित कटरचनेपेक्षा अधिक सूक्ष्म, खूप बारकाईने हा कट रचलेला आहे, हे षडयंत्र रचलेलं आहे. मात्र जेवढ्या बारकाईने हे रचलंय तेवढीच त्याची अधिक व्याप्ती असलेला हा कट षडयंत्र आहे आणि त्याच्या परिणामामध्ये तर अधिक थरकाप उडव उडव उडवणारी अशी माहिती दडलेली आहे. इतक्या विचित्र आणि अशा प्रकारचा माणुसकीला काळीमा फासणारा हा ब्लड स्कॅन्डल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे घडलंय काय, कशा प्रकारे घडलंय, त्याकडे जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही बेसिक कॉन्सेप्ट सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल नक्की पुढे आपण जी चर्चा करू ना त्या सगळ्या कॉन्सेप्ट जो प्रकार आहे तो तुम्हाला कळायला लागेल. बघा, यामधल्या मुख्य संकल्पना आहे त्यातली पहिली संकल्पना आहे हिमोफिलिया. हिमोफिलिया हा एक आजार आहे, हा एक अनुवांशिक डिसऑर्डर असतो. अनुवांशिक आजार आहे की ज्याच्या अंतर्गत रक्ताची व्यवस्थित गुठळी तयार होत नाही आणि ज्यामुळे जास्त रक्तस्राव होतो. समजा आपण खेळतोय, खेळता खेळता आपल्या गुडघ्याला काही लागलं, ऍक्सिडेंट झाला किंवा काहीतरी कट झाला आपल्या हाताला, तर थोडा वेळ रक्त येतं पण त्यानंतर ते रक्त थांबतं आणि त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी अशी गाठ झाल्यासारखी रक्ताची वाटते, नंतर आपण त्याची खपली असं म्हणतो. बघा ते हे काय आहे, हे सर्वसामान्य व्यक्तीच्या संदर्भात घडतं. पण हिमोफिलिया हा एक डिसऑर्डर आहे, हा जेनेटिक डिसऑर्डर आहे, अनुवंशिक आजार आहे, ज्याच्या अंतर्गत अशा व्यक्तीच्या जर काही त्याला कट झालं, त्याला लागलं तर जो रक्तस्राव होतो तो रक्तस्राव थांबत नाही. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी ही एक नॉर्मल वेसल आहे, एक नॉर्मल आपण म्हणूया सर्वसामान्य आपली रक्ताची शीर आहे आणि या शिरेला समजा कुठेतरी कट झालं तर या ठिकाणी ब्लिडिंग स्टार्ट होतं, म्हणजे रक्तस्राव सुरू होतो. जर आपण बघितलं तर हिमोफिलियामध्ये काय होतं, हिमोफिलियामध्ये हे जे रक्तस्राव होतोय ना, तो रक्तस्राव होत असताना तिथे तर रक्तस्राव थांबण्यासाठी, त्याची गाठ होण्यासाठी फायब्राईन नावाचा जो काही घटक आहे तो जमा व्हायला पाहिजे, तो तिथे होत नाही. तो तिथे का होत नाही, एका प्रोटीनची कमतरता असते, मी पुढे सांगेन, तर ते तिथे होत नाही आणि तो न झाल्यामुळे काय होतं, रक्तस्राव खूप व्हायला लागतो आणि जर हा रक्तस्राव थांबला नाही तर जीवाचा धोका उत्पन्न होतो. म्हणून हिमोफिलियाच्या ह्या लोकांना सतत सतत जो काही प्रोटीन घटक काम करतो हे रक्तस्राव थांबण्यासाठी, त्याची गुठळी तयार होण्यासाठी, तशा प्रकारचं जे प्रोटीन असलेलं दुसऱ्या एका हेल्दी व्यक्तीच्या शरीरातलं रक्त या हिमोफिलिया असणाऱ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सतत चढवावं लागतं. यांना सतत रक्ताची ती गरज असते, अन्यथा कुठेही कट झालं लागलं तर ते धोका सदैव असतो. ही पहिली बाब. तर दुसरा मुद्दा बघा, या ठिकाणी प्लाझ्मा, प्लाझ्मा काय असतो तर हा रक्ताचा द्रव भाग आहे, ज्याच्या अंतर्गत ज्यात गोठणं आणि इतर कार्यांसाठी आवश्यक असणारी प्रथिनं असतात. आता हे आपलं रक्त आहे समजा, या रक्तामध्ये हे जे लाल लाल दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या लाल रक्तपेशी आहेत. आणि ज्या या ठिकाणी बघा ही ब्लड वेसल म्हणजे आपली शीर आहे, व्हाईट ब्लड सेल्स म्हणजेच काय, ह्या तुम्हाला लाल रक्तपेशी, आणि यामध्ये बघा तुम्हाला इथंच आतमध्ये चॉकलेटी वरतून थोडासा निळसर दिसतोय, याला म्हणतात पांढऱ्या रक्तपेशी. आणि ह्या सगळ्याच्या मध्ये तुम्हाला मध्ये असा पिवळट पिवळट भाग दिसतोय का, हा पिवळट भाग काय असतो, हा असतो प्लाझ्मा. आणि याच प्लाझ्मामध्ये काय असतात, प्लेटलेट्स असतात. ह्या प्लेटलेट्स आहेत बघा, आतमध्ये प्लेटलेट्स आहेत. आता हा जो प्लाझ्मा आहे ना, या प्लाझ्मामध्येच आणखी एक भाग आहे प्लेटलेट सोबत, आणि ते म्हणजे प्रोटीन. या प्लाझ्मा अंतर्गतच जे प्रोटीन आहे ते प्रोटीन फॅक्टर एट म्हणतात त्याला, फॅक्टर आठ मी पुढे सांगेन. तर त्या फॅक्टर आठ मुळे काय होतं, जे प्लाझ्मामध्ये असतं त्याच्यामुळेच आपलं रक्त त्या ठिकाणी व्हायचं बंद होतं, कारण त्याची गुठळी तयार होते. मात्र हेमोफिलियाच्या व्यक्तीमध्ये ती गुठळी तयार होत नाही, कारण त्यांच्या प्लाझ्मामध्ये ते प्रोटीन आढळत नाही. कुठलं बघा, तर हे आहे फॅक्टर आठवा किंवा फॅक्टर एट ज्याला म्हटलं जातं. हिमोफिलियाच्या उपचारांसाठी वापरलं जाणारं हे रक्त गोठविणारं एक प्रथिन आहे. एकाधिकात एकाधिक रक्तदात्यांकडून प्लाझ्मा एकत्र घेऊन ते नंतर तयार केलं जाऊ लागलं. बघा मगाशी मी तुम्हाला हे दाखवलं होतं. आता समजा या ठिकाणी ही जखम झाली आहे, तर या रक्तामध्ये जो प्लाझ्मा आहे त्या प्लाझ्मामध्ये असा इथं तुम्हाला हा ब्ल्यू कलर मध्ये दाखवलाय तो आहे फॅक्टर आठ. जर तो फॅक्टर आठ रक्ताच्या प्लाझ्मामध्ये असेल तर जिथे जखम झाली आहे तिथे तो फॅक्टर आठ हे प्रोटी प्रोटीन किंवा ते प्रथिन जातं, त्या भोवतीला तिथे तो एक थर तयार करतं ज्याच्यामुळे आतलं रक्त मग व्हायचं बंद होतं. आता होतंय काय की या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला हिमोफिलियाच्या व्यक्तीमध्ये हे अशा प्रकारचं प्रोटीन असणारा प्लाझ्मा आपल्याला त्यांना द्यायचा आहे. मग प्लाझ्मा द्यायचा आहे म्हणजे रक्ताच्या माध्यमातून आपण देणार, म्हणून त्यांना सतत रक्त चढवावं लागतं. आणि हाच या ब्लड स्कॅन्डलच्या मुळाशी असलेला घटक आहे. मित्रांनो, हिमोफिलियाच्या व्यक्तींना ब्रिटनमध्ये सतत जे काही रक्त चढवावं लागतं ते सार्वजनिक सरकारी दवाखान्यामधून मोफत स्वरूपात दिलं जात होतं, मोफत स्वरूपामध्ये दिलं जात होतं. फक्त हिमोफिलियाच्याच पेशंटना का तर नाही, ज्या गर्भवती स्त्रिया आहेत, बाळंतपण ज्यांचं होत आहे त्या स्त्रिया आहेत, त्या रक्तस्राव रक्तस्राव होतो ना त्या काळामध्ये, तिथे ऍक्सिडेंटमध्ये जर समजा कोणी तिथे त्याला लागलेला असेल, त्याचा रक्तस्राव झाला असेल, त्याला त्या ठिकाणी रक्तस्राव मग रक्त चढवायचं असेल, ह्या सगळ्यांना हे दूषित रक्त सतत चढवलं गेलं. पण काय आहे हे दूषित रक्त, बघूयात आपण टप्प्याटप्प्याने त्याचा इथे विचार करूयात.
बघा, आणखी एक संकल्पना आहे एच आय व्हीची, हेपेटायटिस सी ची आणि Clinical trial ची. तुम्हाला माहिती आहे एच आय व्ही हा काय करतो, रोगप्रतिकार शक्तीवर हल्ला करतो माणसाच्या आणि मग त्याला त्यानंतर एड्स होतो. हेपेटायटिस सी काय आहे, तर हे सुद्धा एक व्हायरस आहे की याच्यामुळे यकृताची जळजळ, त्याला आपण इन्फ्लमेशन असं म्हणतो, तर यकृताची जळजळ व्हायला लागते आणि जळजळ होऊन त्या यकृताचं गंभीर नुकसान होतं. जसं फॉर एक्झाम्पल बघा, या ठिकाणी तुम्हाला इथे दिसेल की या स्त्रीला जर समजा एक निरोगी निरोगी स्वरूपाचं जे यकृत असतं ते हे असं असतं आणि ज्या व्यक्तीच्या व्यक्तीला हेपेटायटिस सी चा संसर्ग झालाय त्या व्यक्तीचा यकृत हे असं दिसायला लागतं. याला म्हणतात लिव्हर सिरोसिस. हे लिव्हर सिरोसिस म्हणजे काय आहे, तर लिव्हरचा कॅन्सर होण्याच्या अगोदरची पहिली स्टेज हा लिव्हर सिरोसिस आहे. हा होतो कशामुळे, हेपेटायटिस सी मुळे. त्यानंतर होतो पुढे त्या व्यक्तीला कॅन्सर आणि त्यात त्याचा निश्चितपणे मृत्यू असतो. तर हे हेपेटायटिस सी आहे, एच आय व्ही एड्स आहे, याची लागण अनेक निरोगी व्यक्तींना या दूषित रक्तामधून झाली आहे. नक्की काय झालंय पुढे सांगतो, एक मुद्दा फक्त सांगतो. Clinical trial म्हणजे काय असतं, कोणतीही औषध कंपनी जेव्हा नवीन एखादं औषध आणते ते आणण्याच्या अगोदर ती बरेचसे ट्रायल घेते. माणसावर ते उपचारासाठी उपलब्ध करून देण्याच्या अगोदर ते अनेक प्रकारचे ट्रायल घेते. उंदीरावरती ट्रायल होतात, बेडकावरती होतात, नंतर माकडावरती होतात आणि काही वेळेस माणसावरती सुद्धा असे ट्रायल होतात. त्याला म्हणतात Clinical trial. पण ज्या माणसावरती तुम्ही असे ट्रायल घेणार आहात, नैतिकदृष्ट्या तुमच्यावर बंधन असं आहे की तुम्ही त्या व्यक्तींची परवानगी घेतली पाहिजे, संमती घेतली पाहिजे, अन्यथा तुम्हाला त्यांच्यावर ट्रायल घेता येत नाहीत. इथे मित्रांनो इतकं किळसवाणे प्रकार घडलेले आहेत, तेही मी तुम्हाला पुढे सांगतोच. बघा, या ठिकाणी हा दूषित रक्त घोटाळा म्हणजे काय आहे. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशी दशकामध्ये रक्त न गोठू शकणाऱ्या हिमोफिलिया नावाच्या या आजारातील या लोकांना एच आय व्ही I विषाणू असलेला आणि हेपेटायटिस सी चा विषाणू असलेल्या लोकांनी दान केलेलं किंवा विकलेलं रक्त दिलं गेलं. आता हिमोफिलिया नावाच्या जो आजार ज्या लोकांना आहे, ज्यांना ऍक्सिडेंट झालेला आहे त्यांना रक्त चढवायचं आहे, ज्या बाळंतपण होत असताना स्त्रियांचा रक्तस्राव होतोय त्यांना रक्त चढवायचं आहे, अशा सगळ्यांना रक्त चढवलं गेलं. कोणाचं, ज्यांना एच आय व्ही एड्स झालेला आहे, ज्यांना हेपेटायटिस सी ची लागण झालेली आहे, त्या लोकांनी दिलेलं किंवा त्या लोकांनी विकलेलं रक्त अशा निरोगी लोकांना चढवण्यात आलं एकोणीसशे सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये, सलग दोन दशक. बाळंतपण किंवा शस्त्रक्रियेनंतर ज्यांना रक्ताची गरज आहे त्यांना सुद्धा. पुढे बघा, मग पुढे काय झालं, की हे जे काही रक्त आहे, दूषित रक्त घोटाळा, तर एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला N H S National Health Service, जी ग्रेट ब्रिटनमधली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे, त्याचं नाव आहे ते एन एच एस ने हिमोफिलियासाठी फॅक्टर आठ नावाचं एक औषधच तयार केलं, नवीन उपचार तयार केला. हे एक प्रक्रिया केलेले फार्मास्युटिकल उत्पादन होते की जे बऱ्याच दात्यांकडून प्लाझ्मा एकत्र करून तयार केले गेले. काय आहे बघा, हे असं फार्मास्युटिकल असं हे द्रव्य आहे. ह्या बॉटल्समध्ये तुम्हाला ते दिसतंय, ह्या बॉटलमध्ये तो प्लाझ्मा आहे. म्हणजे हिमोफिलियाच्या व्यक्तींना रक्त चढवायची गरज आहे ना, कारण सारखं त्यामध्ये प्लाझ्मा असतो, नवीन मग तो मिळाला पाहिजे. पण यांनी काय केलं, एक नवीन र तिथे औषध शोधलं. सगळं रक्त चढवण्यापेक्षा आपण फक्त प्लाझ्मा सोडला तर, म्हणून हा प्लाझ्मा तयार केला. पण हा प्लाझ्मा तयार करायचा कसा, तर मग त्यासाठी काय केलं, ह्या फार्मास्युटिकल कंपन्यांनी अमेरिकेतून खूप मोठ्या प्रमाणात रक्त आयात केलं आणि हे रक्त आयात करून अशा हजारो दात्यांच्या रक्ताच्या त्या बॉटल्समधून किंवा त्या बॅगामधून फक्त प्लाझ्मा काढायचा आणि त्या प्लाझ्माचं काय करायचं, तिथे औषध तयार करायचं, हे या पद्धतीने. आणि मग हे औषध त्या पेशंटच्या रक्तामध्ये सोडायचं, जेणेकरून मग हा प्लाझ्मा ज्याच्यामध्ये ते प्रोटीन फॅक्टर आठ नावाचं जे प्रोटीन आहे, ज्यामुळे रक्त व्हायचं थांबतं, तर ते त्यांच्या शरीरामध्ये जाईल <clears throat> आणि ते गेल्यानंतर ते निवांतपणे त्या ठिकाणी त्यांचा तो दररोजचं जीवन चालू राहील. मग हेतू चांगला होता, पण हे ह्यांना माहिती होतं, हे सरकारला माहिती होतं, हे नॅशनल हेल्थ सर्व्हिसला माहिती होतं की जेव्हा मी एका कुणातरी दात्याकडून, म्हणजे समजा एक एक्स नावाचा व्यक्ती आहे, त्याने आपलं रक्त दिलं, तर त्या रक्तातून मी दुसऱ्या हिमोफिलिया हिमोफिलिया नावाच्या आजार असलेल्या व्यक्तीला मी ते रक्त देईन. याच्यामध्ये शक्यता कमी असते कशाची, संसर्गाची. का? कारण मला माहिती आहे ना तो एक्स नावाचा व्यक्ती कोण आहे, कुठून आलाय, तो कसं रक्त देतोय. पण या ठिकाणी जेव्हा हे औषध तयार केलं जायचं, हा प्लाझ्मा मिळवण्यासाठी हजारो रक्तदात्यांचं रक्त आयात करावं लागलं. मग हे एन एच एस ला माहिती होतं की त्यातले जे ज्यांचं आपण रक्त आयात करतोय ते लोक कोण आहेत, त्या लोकांना कुठले आजार असतील, त्या लोकांना कुठल्या प्रकारचे संसर्ग असतील, हे काही माहित नाहीये. पण तरी सुद्धा तरी सुद्धा मगा शब्द सांगितला, खर्च वाचवण्यासाठी यांनी अशा अनेक जोखीम स्वीकारून या रक्त आयात केलं आणि त्याच्यातून हे प्लाझ्मा तयार केलं. मग प्लाझ्मा तयार केल्यानंतर पुढची घटना अजून वेगळीच आहे. आता याचे Clinical trial करायचे आहेत ना, बघूयात पुढे आणखी बरेच मुद्दे आहेत. मग हे जे आहे प्लाझ्मा हे शरीरामध्ये सोडवण्यात येऊ लागलं. हे फक्त मी एक प्रातिनिधिक स्वरूपात तुम्हाला ते औषध दाखवतोय. हा घोटाळा आणखी काय बघा, क्लासिकल हिमोफिलिया आणि वॉन विलेब्रँड सिंड्रोम हा एक आणखी आजार आहे, हिमोफिलिया प्रमाणेच आहे, ज्यामध्ये सुद्धा रक्त गोठत नाही. या अशा रुग्णांना हे औषध देण्यात आलं आणि त्याला वंडर ड्रग म्हणलं. वंडर ड्रग कारण आता रक्त चढवायची गरज नाही सारखं, फक्त एक घ्या, इंजेक्शन घ्या आणि इंजेक्शन सोडा, बस. वंडर ड्रग या नावाने त्याचा प्रचार सुद्धा, मार्केटिंग सुद्धा या काळामध्ये या लोकांनी केलं.
एन एच एस द्वारे जे वापरले जाणारे उत्पादन हे अमेरिकेतून आयात केलं जात होतं, अमेरिकेतून ते रक्त आयात केलं जात होतं. आणि ते अमेरिकेत कोणाचं रक्त होतं हो? ते होतं कैद्यांचं. आणि ड्रग्ज, हम्म वेगवेगळे जे गंजडी असतात हे ड्रग्ज, गांजा, कोकेन, अफीम, वेगवेगळ्या प्रकारचे सिंथेटिक ड्रग्ज घेणाऱ्या आणि प्रचंड वेगवेगळ्या आजारांना सामोरं जाणाऱ्या ह्या लोकांचं हे रक्त होतं. या रक्तातून ह्या लोकांनी हा प्लाझ्मा काढला आणि त्याची औषधं बनवली आणि ती या युके मधल्या अनेक लोकांना दिलेली आहेत. हे पण तुम्ही इथं लक्षात घ्या. हा दूषित रक्त घोटाळा, त्याची व्याप्ती बघा. चौकशी अहवालानुसार तीस हजार पेक्षा जास्त लोकांना H I V, hepatitis C किंवा एक हजार दोनशे पन्नास हेमोफिलिया या दोन्हींची लागण झाली आहे, तिन्हींची लागण झाली आहे. आणखी माहीत नाहीये किती वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांची लागण झालेली आहे. The guardian नावाचं एक न्यूजपेपर आहे, त्यांनी अहवाल दिला आहे की बहुतेक हेपॅटायटिस सी संसर्ग संक्रमण प्राप्तकर्त्यामध्ये असं दिसून आलंय आणि तब्बल तीनशे ऐंशी मुलांना एच I V ची लागण झालेली आहे. मी मगाशी सॉरी तुम्हाला दीडशे म्हटलं, तीनशे ऐंशी पेक्षा जास्त मुलांना एच I V ची लागण झालेली आहे याच औषधाच्या माध्यमातून. हे सगळे मुद्दे जे आहेत हे काय दाखवतात? हे दाखवतात की किती आम्ही, आमची कातडी किती तिथे गेंड्यासारखी बनलेली आहे, किती आम्ही असंवेदनशील आहोत. आमच्याकडे ज्ञान असून सुद्धा आम्हाला या सगळ्या गोष्टी कळून सुद्धा आम्ही किती शांतपणाने ह्या सगळ्या गोष्टी होत असताना पाहत राहिलोय. मग हे सगळं घडलं ते कशामुळे? तर ह्या एन एच एस मुळे. ही आहे एन एच एस चे एक प्रातिनिधिक चित्र. या एन एच एस म्हणजे काय? ब्रिटनची राष्ट्रीय आरोग्य सेवा. काय बरं ही एन एच एस? तर ब्रिटनमधली ही एन एच एस ही सरकारी प्रशासनाअंतर्गत एक सर्वसमावेशक सार्वजनिक आरोग्य सेवा आहे, जी एकोणीसशे शेहेचाळीसच्या राष्ट्रीय आरोग्य सेवा कायद्याअंतर्गत एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापित करण्यात आली, म्हणजे कार्यान्वित करण्यात आली. आणि युनायटेड किंगडम मधली सगळी लोकसंख्या सगळी लोकसंख्या युनायटेड किंगडम मधली सगळी लोकसंख्या ही या सार्वजनिक आरोग्य सेवेअंतर्गत सुरक्षित आहे, म्हणजे सर्वांना मोफत उपचार मिळू शकतात, हे लक्षात घ्या. आणि काही मात्र सेवा आहेत की ज्यांना थोडंसं किमान शुल्क द्यावं लागतं, अन्यथा सगळी सर्व्हिस या नॅशनल हेल्थ सर्व्हिसच्या अंतर्गत मोफत उपलब्ध आहे. मगापासून मी ज्या युनायटेड किंगडम युनायटेड किंगडम म्हणतोय, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ते माहीत नसेल तर त्यासाठी मी सांगतो, आणि तुम्हाला मुद्दा एन एच एसचा पण सांगायचाच आहे. युनायटेड किंगडम याच्या अंतर्गत बघा, स्कॉटलँड हा घटक येतो, हा इंग्लंड जो सगळ्यात मोठा आहे हा येतो, तिसरा प्रदेश आहे वेल्स आणि चौथा प्रदेश आहे उत्तर आयर्लंड. मग ही जी एन एच एस सर्व्हिस आहे ही सर्व्हिस इंग्लंडमध्ये पण आहे, स्कॉटलँडमध्ये पण आहे, वेल्समध्ये पण आहे आणि उत्तर आयर्लंडमध्ये सुद्धा आहे. चारही ठिकाणी म्हणजे सगळीकडे ही सेवा उपलब्ध आहे आणि हे रुग्ण सगळीकडे तुम्हाला अशा प्रकारचे सापडतात. आणि ही मित्रांनो जगातली पाचवी सर्वात मोठी नियोक्ता आणि सर्वात मोठी बिगर लष्करी सार्वजनिक संस्था आहे. म्हणजे काय, पाचव्या क्रमांकाचे सर्वात जास्त डॉक्टर किंवा कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी हे याच एन एच एस अंतर्गत काम करतात. तसं पाहायला गेलं तर सार्वजनिक आरोग्यासंदर्भात काम करणारी ही खूप चांगली संस्था आहे, पण या संदर्भात जे केलंय त्याच्यामुळे तो विश्वास, ती प्रशंसा हे सगळं त्या संस्थेने गमावलेलं आहे. आज कुणाचाही या संस्थेवरती विश्वास उरलेला नाहीये. विकसित देशामधली ही सत्यस्थिती आहे जी आपल्याला पाहायला मिळते. एखाद्या हॉलिवूडच्या चित्रपटामध्ये शोभावी अशा प्रकारची ही कथा आहे जी तुम्हाला इथे पाहायला मिळते. पहा, ही सर्व न कळत झालेली मोठी चूक होती का? काही लोक म्हणतात की नाही, एन एच एस किंवा सरकारला याबद्दल काही माहिती नव्हतं, पण या चौकशी आयोगामध्ये त्यांनी सांगितलं की नाही, हे सगळं माहिती होतं, डॉक्टरांना माहिती होतं, सरकारला माहिती होतं हे असं घडतंय, तरी पण ते चेहरा लपवण्यासाठी आणि दुसरं खर्च वाचवण्यासाठी त्यांनी हजारो लोकांचा बळी दिलाय, हजारो लोकांना त्या ठिकाणी संसर्ग होऊ दिलेला आहे. ही न कळत झालेली चूक नाहीये का? क्रमांक एक, पहिला मुद्दा, अनेक लहान मुलांवर यांनी Clinical trial केले मित्रांनो या औषधाचे. मगाशी मी जे दाखवलं तुम्हाला, तर त्याचे Clinical trial केले, पण ते ट्रायल घेत असताना त्या लहान मुलांच्या पालकांनी कुठल्याही प्रकारे संमती दिली नव्हती, पण तरी सुद्धा त्यांनी Clinical trial घेतले. म्हणून म्हणलं ना तुम्हाला, नैतिकता म्हणजे एथिक्सचा जो पेपर आहे आपला, त्यासाठी ही खूप चांगली केस स्टडीज आहे, ही वापरा उदाहरण तुम्ही. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांनी आईवडिलांची परवानगी घेतली नाही, उलट त्यांना ते घ्यायला भाग पाडलं. दुसरा मुद्दा, याच्या अंतर्गत प्लेसबो उपचारांचा समावेश. काय करू शकतील लोक, विचारात घ्या बरं का, काय करू शकतील. तर हे औषध चांगलं आहे हे दाखवण्यासाठी म्हणून यांनी काय केलं, ज्या ज्या काही हिमोफिलिया झालेल्या लहान लहान मुलांना त्यांनी हे औषध दिलं. कुठलं? फॅक्टर एट नावाचं ते औषध हे दिलं दिलं आणि ती मुलं मग त्यांना माहिती आहे की आता आपल्या काही ते रक्त जरी कुठं लागलं इकडे तिकडे तरी रक्तप्रवाह होणार नाही, कारण तिथे रक्त लगेच थांबेल आणि माझ्या जीवाला काही धोका नाहीये. आणि मग ही मुलं असं बाहेर जायची, फुटबॉल खेळ, हे खेळ, सायकल खेळ, अशी सगळीकडे ती खेळायची. पण या चौकशी अहवालामध्ये काय सापडले माहितीये? माहितीये तुम्हाला? या अहवालामध्ये असं सापडलंय की जे औषध सेफ आहे हे दाखवण्यासाठी म्हणून मित्रांनो या डॉक्टर्सनी त्या मुलांना ते औषध दिलंच नव्हतं. त्याच्या उलट त्या औषधाच्या नावाखाली खारट पाणी, ज्याला आपण जे सलाईन वॉटर असतं बघा, ज्यामध्ये असतं <laughs> असं म्हणूयात, हे सलाईनचं वॉटर त्या ठिकाणी त्या मुलांना दिलं होतं. आणि लोकांना मात्र सांगण्यात आलं की नाही, ते औषध त्यांना दिलेलं आहे, मुळात त्यांना दिलंच नव्हतं. आणि ही मुलं बेफिकरपणे सायकल खेळ, फुटबॉल खेळ अशा अत्यंत जोखमीच्या ठिकाणी खेळत होती. म्हणजे किती मुलांच्या तुम्ही आणि लोकांच्या आयुष्याशी खेळलेला आहात. आणि त्याचबरोबर आणखी एक मुद्दा, या युके मध्ये एक ट्रेलोअर्स नावाचं कॉलेज आहे, ज्या कॉलेजमध्ये हिमोफिलियावरती विशेष संशोधन केलं जातं आणि ते एकमेव कॉलेज आहे तिथलं. मग हे जे फॅक्टर आठ नावाचं जे औषध तिथं आणलं होतं, त्याचे Clinical trial चालत होते, हे इथेच चालत होते. इथे चालत असताना त्याचे जे Clinical trial घेणारे, तिथे जे काही विद्यार्थी शिकत होते, डॉक्टर्स, जे शिकत होते मित्रांनो त्यामधल्या जवळपास एकशे पंच्याहत्तर, एकशे वीस, एकशे वीस डॉक्टरपैकी पंच्याहत्तर डॉक्टरचा एच आय व्ही एड्समुळे मृत्यू झालेला आहे, हे आता चौकशीत उघड झालंय. म्हणजे त्या डॉक्टरना सुद्धा त्या औषधातून अशा प्रकारची लागण झालेली आहे आणि हे सगळं माहिती होतं, हेही चौकशीत उत्पन्न झालंय, निष्पन्न झालेलं आहे. कारण त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगितलंय अध्यक्षांनी की सरकारने या डॉक्टरांना सुद्धा अनेक ठिकाणी मुआवजा, भरपाई दिलेली आहे. अनेक ठिकाणी क्लिनिकल ट्रायल्समध्ये मृत्युमुखी पडलेल्या मुलांना किंवा त्यांच्या पालकांना पैसे दिलेले आहेत. म्हणजे सरकारला माहिती होतं, सरकारला हे सगळं माहिती होतं, कॉलेजेसना माहिती होतं, डॉक्टर्सना माहिती होतं, परंतु तरी सुद्धा ते त्यांनी बंद केलं नाही. का? चेहरा लपवण्यासाठी आणि खर्च वाचवण्यासाठी. बघा लोकांचे जीव किती स्वस्त असतात आणि ही सगळी घटना विकसित राष्ट्रामधली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये मग सरकारने काय प्रतिक्रिया दिली? सरकारची प्रतिक्रिया एकोणीसशे सत्तर पासूनची मी तुम्हाला सांगतो. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर सरकारनं मग काय केलं, जेव्हा त्यांना लक्षात यायला लागलं ना, मग त्यांनी काय केलं, एच आय व्ही विषाणू नष्ट करण्यासाठी सर्व फॅक्टर एट उत्पादनावर उष्णतेचे उपचार केले गेले. म्हणजे त्यांनी फॅक्टर एट नावाचं हे औषध नाही बंद केलं, त्यांना हे माहीत झालं, दबाव यायला लागला की अरे हे बंद करा वगैरे वगैरे, पण सरकारने पुन्हा एकदा खर्च वाचवण्यासाठी, चेहरा लपवण्यासाठी काय केलं, नाही नाही हे औषध चांगलं आहे, याच्यावरती काय करू आपण, त्याला हीट ट्रीटमेंट करू, म्हणजे हीटमुळे काय होईल, एच आय व्हीचे विषाणू मरून जातील असं ते सांगायचे. आणि तशा प्रकारे तसेच औषध त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहेत. युकेच्या रक्तदानाची एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत हेपॅटायटिस सी साठी नियमितपणे तपासणी केलीच गेली नाही आणि हे कळून सुद्धा त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत त्यांनी हेपॅटायटिस सी साठी मात्र कुठलीही चाचणी केलीच नाही. कदाचित काही एच आय व्ही एड्सचे विषाणू मरतही असतील, पण हेपॅटायटिस सी चे विषाणू मात्र तसेच राहायचे, हे सुद्धा सरकारने बघितलेलं नाही. खर्चाच्या चिंतेमुळे एन एच एस ला जागरूकता वाढवण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध नव्हता आणि त्यामुळे त्यांनी मोहिमाच राबवलेल्या नाहीत. त्याचबरोबर जर बघितलं आपण तर एकोणीसशे त्रेपन्नच्या सुरुवातीलाच जागतिक आरोग्य संघटनेने इशारा दिला होता युके गव्हर्नमेंटला की प्लाझ्मा उत्पादनांच्या सामूहिक एकत्रीकरणाशी संबंधित हेपॅटायटिसची जोखीम आहे हे सांगितलं होतं. तुम्ही अशा हजारो लोकांचं रक्त एकत्र करून त्यातला प्लाझ्मा काढायचा हे धोकादायक आहे, हे डब्ल्यू एच ओ ने सांगितलं, पण युकेने लक्ष नाही दिलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या एजन्सीने पुन्हा युके गव्हर्नमेंटला सांगितलं की हेपॅटायटिसचे प्रमाण जास्त असलेल्या अमेरिकेसारख्या देशातून रक्त आयात करू नका, पण युके गव्हर्नमेंटने पुन्हा त्याला झिडकारून लावलं, त्याकडे दुर्लक्ष केलं. परत एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये लक्षात घ्या, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये रक्त उत्पादनामधून एच आय व्हीचा संसर्ग होण्याच्या जोखमीचा आणखी एक इशारा हा डब्ल्यू एच ओ ने दिला, पण तरीही सरकार बदलं नाही, तरीही सरकारने त्याकडे दुर्लक्षच केलं. शेवटी मित्रांनो, या दोन दशकभर चाललेल्या या सगळ्या अमानुष, जाणीवपूर्वक, हेतुपुरस्पर जो सरकारी स्तरावरती हा जो काही विध्वंस, हा जो नरसंहार चालू होता, शब्द फार तीव्र आहेत, मला जाणीव आहे त्याची, पण ते माहिती असल्यानंतर त्या लोकांच्या आप्तस्वकीयांची आज भावना हीच आहे जी मी तुम्हाला बोलून दाखवतोय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मग ह्या शासनाच्या वरती दबाव यायला लागला, तरी सुद्धा सरकार दबलं नाही. दोन हजार एकोणीस पर्यंत मित्रांनो हे दूषित अशा स्वरूपाचं रक्त किंवा तो प्लाझ्मा अजूनही लोकांना देण्यात येत होता दोन हजार एकोणीस पर्यंत. थेरेसा मे नावाच्या एक महिला मधल्या काळात पंतप्रधान झाल्या आणि त्यांच्या काळामध्ये लक्षात घ्या पहिल्यांदा दोन हजार सतरा मध्ये ह्या सगळ्या रक्तांची किंवा ह्या फॅक्टर आठ नावाच्या औषधाची तपासणी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांच्याच कार्यकाळामध्ये दोन हजार अठरा मध्ये तिथल्या उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश सर ब्रायन लँगस्टॉफ यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमण्यात आली आणि त्यांना सांगितलं की सत्तर ते ऐंशी दशकामध्ये जे जे काही घडलेलं आहे त्याची चौकशी करा आणि त्याची शहानिशा करून आम्हाला अहवाल द्या. आणि मग त्या दोन हजार अठराच्या या समितीने आत्ता आत्ता वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपला अहवाल दिलेला आहे आणि या अहवालामध्ये हे आपल्याला सगळं त्या ठिकाणी उघड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या पद्धतीने जर पाहाल तर तुम्हाला समजेल की एकूणच काय परिस्थिती आहे. आज भारतीय वंशाचे ऋषी सुनक हे या ग्रेट ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. त्यांनी अति अत्यंत दिलगिरी व्यक्त केली आहे, सर्व लोकांची माफी मागितली आहे बिनशर्त, आणि ते म्हणतायत की आमच्याकडे शब्द नाही आहेत, तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, ती एम्पथी आमच्याकडे आहे आणि तरी सुद्धा मी तुमचं कशा प्रकारे हे, अ, सगळं नुकसान आहे ते भरून काढू शकतो याच्याबद्दल मी निश्चितच प्रयत्न करेन. आर्थिक वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लाभ आहेत ते देण्याचा प्रयत्न आज होतोय, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये एन एच एस मध्ये दुरुस्त्या सुधारणा करण्याचा आज प्रयत्न होतोय. पण ह्या सगळ्या परिस्थितीवरती आपण जर भारतासारख्या देशाचा विचार केला तर निश्चितपणे आपल्याकडे परिस्थिती चांगली आहे का कंसात प्रश्नचिन्ह हा उपस्थित होतोच. आणि ह्या अशा सर्व बाबी आपण जर लक्षात घेतल्या तर मित्रांनो रक्तदान हे खरंच श्रेष्ठ दान आहे. पण हे रक्तदान जे आहे ते कोणी करावं तर त्या त्या व्यक्तीने नैतिकतेचा आधार घेऊन ठरवावं की जर मला हा या प्रकारचा आजार असेल तर मी रक्तदान नाही केलं पाहिजे, किंवा जर केलं तर डॉक्टरांना सांगणं गरजेचं आहे की यामध्ये मी असा असा प्रकारचा पेशंट आहे. मित्रांनो, तुम्ही रक्तदान करताय, तुमचं मन मोठं आहे, तुम्ही त्याबद्दल निश्चित कौतुकास पात्र आहात, परंतु तुम्हाला असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या बाबी आहेत, वेगवेगळे संसर्ग असतील, काही व्याधी असतील, त्या निश्चितपणे सांगा, कारण अन्यथा तेच रक्त हे इतरांसाठी जीव घेणं ठरू शकतं. आणि म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या बाबी आपण तिथे पाहिल्या पाहिजेत. मित्रांनो, अशाच एका विषयासह भेटूयात पुन्हा एकदा नव्याने. धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.